श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी कृतिकाला आज टिफिनमध्ये खिचडी भात दिलेला आहे. त्यांच्या शाळेमध्ये ख्रिसमस पार्टी म्हणून त्यांना रेड किंवा व्हाईट कलरचे ड्रेस घालायला सांगितले होते. तर माझ्याकडे गेल्या वर्षीचा रेड कलरचा फ्रॉक होता, तोच मी तिला घातलेला. आणि तर ती बोलत होती माझी हेअरस्टाईल चांगली कर, काहीतरी वेगळी की फ्रॉकवर मॅचिंग होईल अशी. मग शाळेला आहे ना टायमिंगवर जायचं होतं, कारण जरी उशीर झाला ना थोडा तरी तर टीचर लोक आहेत ना खालीच थांबवतात, वरती पाठवत नाहीत लगेच त्यांना. म्हणून शाळेवर जायचं होतं वेळेवर. टीचर लोक पण चॅप्टर आहेत की म मला आहे ना कृतिकाला स्कॉलरशिपला घ्यायचं होतं. टीचरच बोलते की तिला झेपल का, अवघड असतं. टीचर आहेत ना कॉन्फिडन्स त्यांच्यातला आहे ना कमी करतात, असे काय मला अजिबात आवडत नाही काय काय टीचरांचं. कॉन्फिडन्स त्यांचा वाढवायचा असतो का कमी करायचा असतो. तर झालं कृतिकाचं आवरून सगळं ओके केलं, साधं सिम्पल हेअरस्टाईल केलं, काही असं एवढं मोठं काय केलं नाही. आणि माझंच आवरायला घेतलं. माझ्या तर केसातले गुत्ता झालता, उशीर झालता शाळेत जायला. कसे उशीर झाला ना की मुलांना खाली ठेवतात, खाली म्हणजे वरती वर्गात पाठवत नाहीत टीचर लोक असे, कारण उशीर झाला म्हणून त्यांना शिक्षा द्यायची. तर म्हटलं आता माझं आवरते पटापटा आणि मग तिला जाते पटकन शाळेत सोडायला. तिला आज टिफिनला खिचडी भातच दिला आहे मी, दुसरं काय नाही दिला.
मी कढी करते बघा. ह्याच्यामध्ये मी कढी कढी म्हणजे दही बा हे करून घेतले मिक्सरमधून. कट कर एक मिनटं. मी कढी करणार आहे आज. तर दही मी मिक्सरमधून पाणी ओतून हे करून घेतलं, एक जीव करून घेतला, मिश्रण करून घेतले आणि त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे, ह्याच्यामध्येच टाकली कढीमध्येच. आणि आता मी तेल तापायला ठेवलं आहे. तेल दाखव. त्याच्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे.
दाखव किती टाक.
हां का ती थोडीशी हळद टाकते ह्याच्यामध्ये, थोडीशी टाकली हळद ह्याच्यात टाकली, कारण आहे ना तेलात करपल म्हणून ह्याच्यामध्ये टाकली. आणि आता तडतडली ना मोहरी की मी हे मिश्रण टाकणार आहे. अजून चपात्या करायच्या आहेत. हम्म. आता मी टाकते दही. थोडंसं पाणी ओतणार आहे सर साईडला, थोडंसंच ओतते म्हणजे बेसन पीठ पण.